अ, सप्रेम जय भीम सगळ्यांना. आज मी भुसावळ शहरामध्ये आलेले आहे. उद्या आमचं मी रमाई हे एक पात्री नाटकाचं सादरीकरण होणार आहे कृष्णचंद्र सभागृह रेल्वे स्टेशनच्या जवळ. आणि इथे आल्यानंतर अ, आम्हाला महावीर अ, दादाची भेट झाली. अ, तुम्हाला ओळख करून द्यायची की सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही स्टार्ट केलं होतं रमाई, अ, मी रमाई हे जे आमचं एक पात्री चित्रपट आहे जो आम्ही सुरुवात केली होती, तर अ, या- अ, यांच्या पूर्ण टीमनं एक व्हिडिओ पाहिला होता. अ, तुम्ही सांगा दादा की अ, कशी आपली ओळख झाली आणि आपण अ, हे सगळा कार्यक्रम नियोजित केला.
हां. किमान दोन अडीच तीन वर्षापूर्वी ज्या टायमाला मी रमाईचे हे आले, व्हिडिओ आला मॅडमचा, आणि मॅडमची तळमळ होती का मी धाडसी रमाई प्रेझेंट करते समाजासमोर. त्यावेळेस मॅडम मी फाटक्या लुगड्यातली रमाई ऐकली होती, गौऱ्या थापणारी रमाई ऐकली होती, त्रास सहन करणारी रमाई ऐकली होती, मुलांचा त्याग करणारी रमाई ऐकली होती. पण माझ्यासमोर एक चित्र होतं मॅडम, तेव्हा माता रमाई हे खूप गरीब होत्या, त्यांनी खूप त्रास सहन केला, एका हिशोबाने त्यांच्यावर अन्यायच होत होता असं ते जाणवायचं. ज्या टायमाला तुम्ही बोलले धाडसी रमाई, तर माता रमाई कशी धाडसी होती, जेव्हा तुम्ही तुमच्या संकल्पनेतून ते सांगितलं, एक पाठ एक पात्री जे आपण नाटक होतं ते तुम्ही प्रोजेक्टरच्या माध्यमातून लोकांना दाखवलं, त्या टायमाला आम्हाला अभिमान झाला. जेव्हा मी मॅडमला मला वाटतं चार पाच महिन्यापूर्वीच कॉन्टॅक्ट केला का मला धाडसी रमाईचं महत्त्व सांगा मॅडम नेमकं काय आहे, तर तेव्हा मॅडमने मला ते धाडसी रमाई सांगितली.
हो हो.
ते ऐकून मी तर तुम्हाला आता नाही सांगू शकत, कारण की तुम्ही मॅडमला बोलूनच ते स्वतः बघा, खूप छान आहे धाडसी रमाई, छाती आपली फुगून जाती का बाबासाहेब इथपर्यंत का पोचले, कसे पोचले, त्याच्यामागे किती धाडस होतं माता रमाईचं, हे आपल्याला मॅडमच्या नाटकातून बघायला भेटेल, एवढं सांगू शकतो.
तर अ, आम्ही अ, नांदगावमध्ये आल्यानंतर किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये आल्यानंतर घरी भेटतोच. यापूर्वी आम्ही कार्यक्रम झाल्यानंतरही दोन वेळेस आलो होतो आणि मस्तपैकी वहिनीच्या हाताची आम्ही अ, अ, छानपैकी चिकन बिर्याणी आणि जे आवडीच्या गोष्टी आहेत आमच्या मस्त अ, अ, जेवण वगैरे करूनच आम्ही पुढे निघतो. तर हे आमचं एक हक्काचं घर आहे, एक फॅमिली आहे, एक परिवार आहे की जिथं आम्ही हक्काने कधीही अ, रात्री अपरात्री कधी काही प्रॉब्लेम आला तर आम्ही इथे येऊन थांबतो. तर नांदगाव येथील जे आपले अम, राजर्षी शाहू महाराज सोशल ग्रुप जो आहे, तर अ, त्यांचेही आभार.
सोशल.
सोशल मीडियावर सगळे फॉलो करतात, कमेंट पण करतात, पण बऱ्याचदा रिप्लाय करणं होत नाही. तर अ, सगळ्यांना अ, माझा क्रांतिकारी जय भीम. आणि तुम्ही खूप छान कार्यक्रम घेतला यावर्षी रमाई जयंतीचा सुद्धा, त्याचे पण मी व्हिडिओ बघितले. तर अ, सगळ्यांना शुभेच्छा आणि भेटूया लवकरच. जय भीम, नमो बुद्धाय.